बघा गाईस, ही कुर्ती घातली आहे मी, आता उद्या घालायची ही कुर्ती. कमेंटमध्ये सांगा तुम्ही कशी वाटते. 500 Video Upload झाले आहे गाईस, मी 500 व्हिडिओ बनवले आहे. मॉर्निंग मित्रांनो, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो मित्रांनो, आज आहे संडे आणि आज तुम्हाला माहिती आहे मी किती वाजता उठलो. हर वेळेस मी माझ्या ऑफिसचा टाईम असते ना, तो मी लेटच उठतो. मला पण कळेना की मी let कशाला उठतो. एवढे अलाराम लावून पण मी 5:30 वाजता लावतो अलाराम, पण तरी पण मला 7:30 नाही तर 8 वाजताच उठायला. आणि आज संडे असून मला जाग कितीला आला माहिती आहे तुम्हाला? मला जाग आला आहे 9 वाजता. बघा, हर वेळेस गाईस असंच होतं आहे. ज्या दिवशी सुट्टी असते ना, ज्या दिवशी कुठं जायचं काम नसते ना आपल्याला, तर लवकरच जाग येते गाईस. आणि मी स्वतः शॉक झालो आहे. मग काय, उठलो, फ्रेश झालो आणि बसून होतो. आणि काही म्हटलं चला आता खूप टाईम झाला आहे म्हटलं, माझा ट्रायपॉड घेतला, ट्रायपॉडला लावला फोन आणि करतो म्हटलं आपला ब्लॉग चालू, आजचा दिवस कसा जाते. सो मित्रांनो बघा, एवढ्या सकाळी उठलो आहे मी. आणि एक महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं होतं, तुम्हाला सांगतो थांबा. ॲक्च्युली काय सांगायचं होतं माहिती आहे का, Aditya Khadse जे यूट्यूब चॅनल आहे ना, त्याच्यावर माझे 500 Video Upload झाले आहे गाईस. मी 500 व्हिडिओ बनवले आहे. मला स्वतःला कळत नाही गाईस की मी 500 व्हिडिओ बनवले आहे खरं. आणि त्या 500 व्हिडिओजला तुम्ही एवढं प्रेम दिलं, त्यासाठी खूप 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 तुमचा आभार. Thank you so much मित्रांनो. गाईज रोहिणीताई उठली आहे आणि रोहिणीताई बनवत आहे पोहा, तरी पोहा बनवत आहे. Good morning. बघा गाईस, ताईनं मस्तपैकी पोहा बनवला आहे, त्यासोबत मटकी आणि गाजर. गाईज रोहिणीताईनं कॉफी बनवली आहे. गाईज दुपारी मस्त आराम केला आणि आता वाजले आहे गाईज 3 वाजून झाले आहे 35 मिनटं. काय दुपारच्या वेळ कळत नाही, लवकर जातो. ताई वेबसिरीज बघत होती, तेवढ्यामध्ये ताई आले माझ्याकडं, चला आपण सामान घेऊ म्हणून. सामान म्हणजे थोडंसं राशन वगैरे घेऊन यायचं आम्हाला. सो मुळे खूप दिवसापासून बोलत होती की राशन घेऊ राशन घेऊ, पण पथकच्या प्रॅक्टिसनुसार वेळच नाही भेटायचा मला राशन आणायला. सो आता प्रॅक्टिसला तर जायचंच आहे मला. इथं ट्रायपॉड ठेवला आहे. प्रॅक्टिसला मला 5-5:30 वाजता जायचं आहे. तोपर्यंत आम्ही राशन वगैरे घेऊन येतो. आणि ब्लॉग तर चालूच आहे, मिनी ब्लॉग पण चालू आहे आणि कंटिन्यूवाला पण ब्लॉग चालू आहे आपल्या यूट्यूबचा. हां, आणि ऊन बघा गाईस, वाव, इकडं काम चालू आहे वाटतं एका घराचं. आणि ऊन बघा. येतो आम्ही राशन वगैरे घेऊन. हां, घरी बसून बसून बोर झालो.
गाईज, राशन घ्यायसाठी आलो आता आम्ही. आहे का तुझ्या ह्याच्यात लिहून आहे?
नाही, रिदम काही दो.
मी राशन घेत आहे. बापरे, ऊन आहे की काय आहे गाईज आज? चांगलंच ऊन आहे, नाहीतर पाऊस चालू असते. स्कूटीला धुतलं नाही गाईज मी. बघा ना कशी झाली आहे माझी स्कूटी, तिला धुवावं लागेल. आज तर धुणं नाही झालं, बघू एक हात मारावा लागेल, पुसावं लागेल हिला. MH 32 Wardha. आणि इकडल्या गाड्यावर ना MH 12 आहे, पुणे, आपली वर्धेची आहे ना. गाईज मला भूक लागली आहे, तसं शेंगदाणे घेतले मी, हे मी घेतलं आहे. चला गाईज, घेतलं आहे आपलं राशन. गाईज ताई तिकडून आता भाजीपाला घेत आहे आणि मी इथं थांबलो आहे. ऊन ऊन ऊन. आज कळलं मला की आज दुपारी एवढं ऊन का बरं. दिवसभर तर आम्ही ऑफिसमध्ये असतो ना, त्यामुळे आम्हाला माहीतच नसतंय की दुपारी किती ऊन असतंय. 5:30 वाजत आहे. मी आता पथकच्या प्रॅक्टिसला निघतो. आणि ताई इथं मॅगी बनवत आहे. तू खाऊन घेशील मॅगी? मी नाही, मी खाल्ला आहे काहीतरी. सो मी आता पथकच्या प्रॅक्टिसला निघतो गाईस, जातो. ओय चल ना जल्दी. गाईस धीरजला घ्यायसाठी आलो आहे मी. हे त्याचं घर आहे. लेट झालो आहे आज आम्ही प्रॅक्टिसला. ये भाई हम सर ATPL. नाही नाही गाईज, आमची प्रॅक्टिस झाली आणि आज मेंटेनन्स होता.
चल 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 चल.
सो उद्या सुपारी आहे,
हात खराब झालेत, हात लय खराब झालेत,
उद्या सुपारी आहे. सो आज मेंटेनन्स होता आणि मला कुर्ती घ्यायची.
हात खराब झालेत.
आणि उद्या काय रे
महिना सुपारी आहे, सुपारी.
सुपारी आहे, उद्या वाजवायचं आहे. चल कुर्ता घेऊन येऊ.
चल पहिलंच
गाईज आम्ही कुर्ता घ्यायसाठी आलो आता, व्हाईट कुर्ता. बघा गाईज ही कुर्ती घातली आहे मी, आता उद्या घालायची आहे ही कुर्ती. कमेंटमध्ये सांगा तुम्ही कशी वाटते. <laughs> मला तर पूर्ण असंच वाटत आहे.
हा
ओके काय किती आता
हे काढ की कासच घालून जाणार आहे. 450 म्हणतात.
450 घ्यायचं.
430 दे बस. 400, 400 घे ना.
एका दिवसासाठी सर ते आता आता ही घेतली ना, आता बघा गणपती आहे, धुवा लागेल, हीच घालावं लागेल, बरोबर आहे.
जाऊ दे, 400 घे. दे दे दे. अरे घे, जाऊन दे आता दादा.
चल गाईस, कुर्ती घेतली आहे, जातो घरी आता. सगळ्यात पहिले आला ड्रॉप करतो. चल.
ठीक आहे.
दाल पालक आणि भात आहे. सो मी आता जेवण करतो गाईस आणि उद्या पथक वाजवायला जायचं आहे. काय सरला सांगितलं आहे मी की मला गणपतीमध्ये आणि दहीहंडीला सुट्टी लागणार म्हणून, मला वाजवायचं आहे म्हणून. पण उद्या अचानक <laughs> ऑफिसमध्ये इन्फॉर्म पण नाही केलं तर मी सरला मेसेज टाकला आहे मी. सो उद्या मला सकाळीच जावं लागेल ऑफिसला, लवकर लॉग इन करावं लागेल आणि लॉग आउट लवकरात लवकर, म्हणजे 8 घंटे भरायला पाहिजे ना, तसं लवकरात लवकर जावं लागेल मला. तेव्हा मला जाऊ देणार. 5पर्यंत पोचायचं मला. वाघेश्वर मंदिरमध्ये आहे. फर्स्ट टाइम वाजवणार आहे मी पथक. मला कळलं ना, मला सर सुट्टी देणार की नाही. लवकर गेलो तर लवकर देणार असं वाटत आहे. कुर्ती पण आणली आहे गाईस, व्हाईटवाली, घालून बघतो नंतर. लवकर झोपतो आणि लवकर उठतो उद्या. लवकर उठन तर लवकर तिथे जायला भेटेल मला वाजवायला. आणि फर्स्ट टाइम वाजवणार आहे गाईस. कसं वाजवणार काय, प्रॅक्टिस तर झाली आहे, बघू आता उद्या. सो मित्रांनो, संडेचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी एंड करतो मित्रांनो ब्लॉग. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. आणि thank you so much की गाईस माझे व्हिडिओज 500 झाले आहे, 500 व्हिडिओ झाले आहे, 500 ब्लॉग झाले मित्रांनो. So thank you so much and good night. उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू आपण. Good night guys.